समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Siddheshwar Maharaj की जय, हर बोला हर हरच्या जयघोषात, गुलालाच्या उधळणीत आणि ढोल ताशांच्या निनादात हजारो भाविकांच्या उपस्थितीत सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचा रथोत्सव मोठ्या उत्साहात झालाय. सुरुवातीला राजवाड्यातून पालखीचे प्रस्थान झाले. त्यानंतर घटस्थापना आणि कार्तिक महिन्याचे उपवास सुरू करण्यात आले. श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी मंदिर प्रदक्षिणा आणि मंदिर परिसरातील देवदेवतांच्या आरती आणि धार्मिक विधी करण्यात आले. गावातील विविध धर्मातील महिला पुरुषांनी हे उपवास केले. दिवाळी पाडव्यापासून मंदिरात शंकर पार्वती यांच्या विविध रूपातील पूजा बांधण्यात आल्या होत्या. बुधवारी 5 तारखेला कार्तिक उत्सवाची समाप्ती करण्यात आली. हरिभक्त पारायण विलास गरवारे यांचे नारदीय कीर्तन झाले. रात्री 11 वाजता मंदिरातील दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर पालखीच्या 5 प्रदक्षिणा धाव गतीने पूर्ण करण्यात आल्या. दुसऱ्या दिवशी गटविकास अधिकारी योगेश कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, देवस्थानचे विश्वस्त मान्यवरांच्या उपस्थितीत रथपूजन करण्यात आले. त्यानंतर पालखी आणि श्री सिद्धेश्वर रथोत्सवाला सुरुवात झाली. सिद्धेश्वर महाराज की जय, हर हर बोला हर हरच्या जयघोषात, गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत आणि ढोल ताशांच्या निनादात रथोत्सव मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. ST stand मशिदी शेजारील शिवकृपा चौक, बाजारपेठ, ग्रामपंचायत चौक, भैरवनाथ मंदिर मार्गे ही रथ मिरवणूक काढण्यात आली. रथ मार्गावर ठिकठिकाणी गावातील सार्वजनिक मंडळाच्या वतीने दहीहंडी बांधण्यात आली होती. ग्रामस्थांनी रथमार्गावर सडा रांगोळी काढली होती. यावेळी भाविकांनी रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करीत रोख रक्कम आणि नारळाची तोरणे अर्पण केली. सायंकाळी राजवाड्यात पालखी आणि रथ मिरवणूक आली. त्या ठिकाणी मानकरी सेवक यांना श्रीफळ, खोबरे वाटी आणि मानधन देण्यात आले. त्यानंतर पालखी गुरव मंडळींच्या घरी जाऊन उत्सवाची सांगता करण्यात आली. रथोत्सवात मुंबई, पुणे तसेच अन्य ठिकाणचे चाकरमानी तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात्रेच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, यात्रा कमिटीचे सदस्य आणि ग्रामस्थ प्रयत्नशील होते. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या व्हॉलीबॉल, क्रिकेट आणि इतर स्पर्धांना चांगला प्रतिसाद मिळाला.
देवस्थान सिद्धेश्वर कुरवली यांच्या वतीने शुभेच्छा. तसेच या रथपूजन समारंभासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आपल्या खटाव तालुक्याचे सुपुत्र गट विकास अधिकारी सन्माननीय योगेश कदम साहेब यांचा सर्वप्रथम या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान विकास सेवा सोसायटीच्या वतीने होत आहे. तरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांना विनंती आहे, आपण सन्माननीय आपल्या खटाव तालुक्याचे सुपुत्र करतो.
दिसतोय का आम्ही?
शेख साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. कुरोली वासियांच्या वतीने सन्माननीय आंगे साहेब संवाद साधतायत.
सचिन फडतरे कुरोली यांच्याकडून
यात्रा 2025 यानिमित्त आज आपण रथपूजनाच्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांना आमंत्रित केलेलं होतं. त्याबद्दल सर्वप्रथम मी यात्रा कमिटी तसेच सर्व सिद्धेश्वर कुरोलीचे ग्रामस्थ सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणारं वर्ष आपल्या सर्वांसाठी सुखसमृद्धी, भरभराटीचं आणि आनंददायी जावो अशी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्या आजच्या या आजपासून पुढे जो आपला कालपासून जो आपला यात्रा उत्सव सुरू झालेला आहे त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये कुठलाही वादविवाद तंटा न करता ही यात्रा सुखरूपपणे पार पडावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मनापासून सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो.
महादेव देवस्थानच्या वतीने आयोजित आपलं जागृत देवस्थान, आपलं आराध्य दैवत श्री सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त सिद्धेश्वर कुरोली आणि पंचक्रोशीतील सर्व श्रद्धाळू भाविक भक्त यांना माझ्याकडून यात्रेनिमित्त खूप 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 शुभेच्छा आणि सिद्धेश्वर चरणी माझा साष्टांग दंडवत नमस्कार. सर्वांना येणारे वर्ष हे सुख समृद्धी आनंदाचं आणि संपन्नतेचं जावो. सर्व गावातील एकोप्याने जातीय सलोखा अबाधित ठेवून भाईचारा ठेवून हे यात्रेमध्ये सर्व भक्तिभावाने सहभागी होत आहेत. हा उत्सव पाहून मला देखील खूप आनंद झालेला आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सिद्धेश्वर डोक्यावरती आपल्या पाठीशी राहो आणि आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत, एवढे बोलून मी थांबतो.
प्रवीण फडतरे सिद्धेश्वर कुरोली यांच्याकडून
जय हिंद.
राहुल यशवंत साठे टॅक्स आणि सन्मान होतोय.
1101 रुपये त्यांनी गेलेले आहेत.
रणजित.
प्रतिनिधी शरद कदम, रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.